मापाच आहे ना माऊली. आम्ही आम्ही मालामुळे आम्ही बोलू राहिलो ना. हं? ते माल द्यायचं कोणी किती भाव काय भाव नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तीस जुलै दोन हजार पंचवीस, वार बुधवार, संध्याकाळचे वाजले जवळपास चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आजची पण आवक सेम आहे. आवक मापतच मित्रांनो बाजारात बऱ्यापैकी आज पण थोडी तेजी आहे. तर जाणून घेऊ आजचे वीस किलोसाठीचे काय बाजारभाव आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला लाईव्ह लिलाव बघा बघायला मिळणार आहे. क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. आर्यमान एकशे आठ शाहू जे काही व्हरायटी नवीन नवीन आहे त्याचे पण आपण जर आले असेल तर बघू, पण जास्तीत जास्त पिंपळगाव बसवंतमध्ये अजूनपर्यंत तरी आर्यमानच येते मित्रांनो. तर चला जाणून घेऊ आजचे काय बाजारभाव राहिले, शेवटपर्यंत बघा. आर्यमान क्वालिटी मित्रांनो. कुठला माल आहे का? माल कुठला आहे? पडले आहे तुम्ही शेतकरी? आर्यमानच आहे ना?
नऊशे एक रुपये लावायचे का? अरे एक हजार एक रुपये लाव, डायरेक्ट पलटी आहे.
हा ना. काय लावले आज तुमचे? काय लावलं रे तुम्ही? किती सांगितले तुम्ही? अकराशे रुपये सांगितले आणि हे नऊशेच मागू राहिले.
अरे पण हे पलटी आहे ना.
हा ना, बरोबर.
काय लावायचं? काय लावायचं? पलटी आहे, पलटी आहे. एक हजार एक रुपये घे. पलटी डायरेक्ट.
ओके.
डायरेक्ट पलटी.
हो जातं काय पलटीचं दिलं तुम्हाला पहिले.
हा, गुजरात, गुजरात पलटी एक हजार एक.
एक हजार एक गुजरात पलटी.
हा, काय नाही का?
नाही ना, म्हणजे आज तुम्ही आम्ही पुढे सीजन माल घेणार जाईल रे भाऊ.
काय भाव मागितला काका?
पन्नास गेले.
एक हजार किती?
हो करण भाऊ, नऊशे एकावन्न रुपये मी लावेले, चाललोय घेऊन, तरी शेतकरी यायला तयार नाही.
नऊशे अकरा लावू घे.
त्यांची अपेक्षा बाराशे रुपये.
बरोबर आहे ना, अपेक्षा पाहिजेच ना. का हो काका?
पण मार्केट नाही तेवढं करण भाऊ, मार्केट पण पाहिजे ना. मार्केट जे चालू आहे तेच भाऊ घेणार आहे ना.
ओ दादा, एकसठ लावू घे.
आता एक हजार एकवीस पर्यंत गेली ना पावती गेली नाही.
नऊशे एकसष्ट रुपये लावू घे, सांग. बोल.
एक हजार किती? एक रुपये.
नऊशे एकसष्ट रुपये खाली करायच्या सांग.
नऊशे एकसष्ट.
हे कमी करायचे भावनी.
नऊशे एकसष्ट लावले.
नऊशे एकसष्ट रुपये.
अरे उठ बाबा, वय.
ए हे कमी करायचे भावनी, डायरेक्ट कॅरेट पलटी यायचे.
ओ माऊली जा. घे रे भाऊ, नऊशे पंच्याहत्तर घे.
जेवणी बोललो तुला मी, चालायचं असेल तर हा म्हण, नाही म्हण.
नऊशे पंच्याहत्तर
खाली व्हायचा भाव इकडं.
किती?
नऊशे पंच्याहत्तर.
नाही तर एक हजार लावतो तिकडे पन्नास कमी होईल. बोल कसं करतो?
नाही जाता.
हे डायरेक्ट खाली व्हायचा भाव आहे. चालतो का?
अरे मान. गाव कोणतं काका आपलं?
हो मामा,
बोयगाव.
हो मामा, बाबा एक नऊशे एकावन्न रुपये लावतो. चला आता चला आता नका पाहू, चला.
नऊशे एकसष्ट नाही का?
हो मामा, नेहमीचे तुम्ही, तुम्हाला माहित आहे ना काम राजाबाई मला नाही रे, कमी नाही करायचे ए, राजा. चाल, कमी वाटू राहिले का ते?
तुला कमी वाटू राहिले
चाल मग चाल.
आधी पावती कोणाची घेतली?
माझा मग दोन तासापासून व्यवहार चालू आहे.
माल मीडियम आहे, फक्त कलर आहे म्हणून घेऊन राहिलो.
किती लावले?
नको निकल बोलो.
किती लावले हो काका?
काही नका थांबा, व्यवहार भाव द्या मग पाहू ते काय. त्यांना भाव तर सांगा ना, भाव सांगा ना त्यांना काय याला.
भाव सांगा भाव.
ए नाव सांगणार आहे.
इकडून काही चिकडे भाव सांगा त्यांना. इकडून काही चिकडे कुठे?
एका हेच शेतकरी ने हेच शेतकरी दादा.
मला काय, मला पडणार हा? हो बोला. हा
नऊशे एक खाली गेले का? ठीक आहे. अरे मान कुठले?
ए चाल रे, ए मामा जा नाही गाडी.
ओके.
काय लावायचं? चालून घ्या, चालून घ्या, वाघ दादा चालून घ्या.
किती लावले वाघ?
या खाली चला, आपण खाली, आपलं काय काम नाही आता.
चला आपण खाली.
One thousand.
आणि परत आता मागे आणायचं नाही बरं का आता.
यांना घे, यांना. मग त्यांना घेऊन.
नऊशे रुपये मार्केटात नाही मावली आज, एकशे वीस आहे. मी आहे ना बांधे जे म्हणतो का जे का खोटं बोलतो काय वारी संग एक हजार
अरे माने ना कितीची दिले भाव ते? वन थाउजंड.
नाही, अकराशे रुपये होईल फायनल.
हाच भाव खाली करा, याच भाव खाली करा. नऊशे.
मला तर कधी जबाबदारी मला किडका निघला काय तिला आम्ही आहे ना बांधेल.
फायनल अकराशे रुपये.
मला टिपका किडका नाही त्याला बांधेल आम्ही.
मालाचं काही टेन्शन घ्यायचं नाही,
हा हा
माले म्हणून बाजार लिहिले त्याला, माले सुपर म्हणून बाजार लिहिले.
चोक माल. गाव कोणतं आपलं?
टिपका आणि मग किडका नाही त्याला बांधेल आम्ही, बरोबर का नाही?
बरोबर. तुम्ही रेट द्या फक्त.
हा रेट तुम्ही मला तर भाव करा, मला जाऊ आम्ही.
मार्केट पाहून घ्या, चार व्यापारीचे बाजार पाहून घ्या.
एक काम करा,
मी काय आणतो
कमी लावलं असेल चिठ्ठी माघारी द्या.
हजार अकराशेच्या पावतीवर जा, नाही झालं तर आपल्याकडे या भावात.
नाही नाही, हा जरा माल त्या मापाच आहे ना माऊली. आम्ही आम्ही मालामुळे आम्ही बोलू राहिलो ना. हं? ते माल दे कोणी किती भाव काय भाव नाही
जायचं तुमची इच्छा.
किती जाणार सांगा यांना.
एकशे वीस झाले
फायनल अकराशे अकराशे रुपये, अकराशे नाही.
जाणार अकराशे रुपये. अहो, माल तुम्ही माल पाहा ना, तुम्ही लांब काय बोला ते मग काय, मग माल तुम्ही पाहा ना.
हो, अकराशे अकराशे लावा. चला,
तुम्ही मालाला आम्ही बांधले ना का हो?
मालाचं काही टेन्शन घेऊ नका, माल जसा माल तसा. एक हजार एकवीस नाही, पण तुमच्या करता एक हजार एक्क्याण्णव होईल.
हा
चल एक हजार पूर्ण केले, चल.
एक हजार एकवीस लावू.
आम्ही बांधले ना मालक.
हो, काय होणार मग?
आम्ही मालाला बांधले ना.
अकराशे रुपये, अकराशे.
आम्ही मालाची गॅरंटी भावाची गॅरंटी का हो?
शेवट अकराशे.
बरोबर की नाही?
बरोबर.
मालाची गॅरंटी द्या, आम्ही देऊ राहिलो ना.
मालाची गॅरंटी सुपर आहे.
आमचं जर काही निघलं असतं ना, मग आम्ही बरोबर आहे. नाही, कमी कमी आम्ही करू देणार नाही तिकडे. या तेजीमध्ये का हो?
बरोबर.
तेजीमध्ये हा व्यवहार बंद. मंदिर राहते मग काय वीस कमी तीस कमी पण त्याची जाऊ दे आमच्यावाली.
काका, माल पूर्ण असंच निघेल.
माल कमी निघ, माल खिडका आणि एकशे वीस कॅरेट आहे.
हो बाबा, एक हजार किती कॅरेट बोलले? एकच वक्कल.
एकच वखत आहे.
बाबा, एक हजार एकावन्न रुपये.
हा नाही
बोली करायचे, काय करायचे? ऑप्शन करायचे, ऑप्शन करा, चला.
काय
काय बोली लावायची?
ऑप्शन करायचे, बोली लावायचे.
बोली लावायची म्हणते ते.
लावा, शेतकऱ्याचा फायदा होता असं बोली लावा, लावा बोली.
लावा, लावा.
लावा ना बोली.
चला, एक हजार पक्के आपल्या. एक हजार एकवीस रुपये.
हा.
बोला, पंचवीस करा, चला. एकतीस रुपये.
बोला
हो बाबा, एकावन्न पक्के म्हणजे पक्के.
बोला.
एकावन्न एकावन्न.
हा, बोला.
जाऊ दे इकडे, चल. देऊ पूर्ण एकावन्न देऊ का?
कोण एकावन्न नाही
काय म्हणतो, पक्की पावती घ्या इकडे.
नाही
म्हणजे कमी नाही होणार.
नाही एकावन्न
तिकडे जाऊन काहीच ऐकणार नाही बरं का, हे ध्यानात ठेवा.
टिपका टिपका चालणार नाही भाऊ.
हा, इकडून गाडीत बसून जावं लागेल आणि पीठ खाली करावं लागेल.
खिडका टिपका टिपका आम्ही बांधले ना, खिडका टिपका आम्ही
हो साहेब,
तू जाय ना खाली करायला.
बांधले ना.
बाबा, जायचं का?
नाही नाही, बरोबर आहे का? मी चुकीचं बोलतो का?
एक हजार एकावन्न नाही.
इथं नेऊन द्यायला काही नाही, तिकडे जाऊन पेट खाली करून गाडीत बसून जावं लागेल.
तू बरोबर बोलतो भाऊ, पर किटका टिपका निघाला काय करणार आहे? एक हजार एकावन्न रुपये.
कोणी या गाडीत बसून जावं लागेल.
एकावन्नचे बावन्न कोणी केलं त्याला देऊन टाक मग. देऊ का? एक हजार एकावन्न रुपये.
हा मग
धर. अरे
ए, झाला ए, ए.
काका, गेली गेली गेली.
किती?
एकसष्ट रुपये. चला, पलटी अर्ध भीमाशंकर पेमेंट लगेच.
खाली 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 व्हायचं भाऊ, खाली होऊन ते कंप्लीट आम्हाला.
एकाहत्तर लावा, चाल जाऊ दे फायनल.
हा
आता काही बोलायचं नाही, आता काहीच बोलायचं नाही.
एकाहत्तर लावा. एकाहत्तर लावा.
हो,
आता
एकाहत्तर.
एक एकसष्ट.
वडीलधारी माणसं बोल रहे, आता बोलू दे जरा. चला, खाली व्हायचा भाव, खाली व्हायचा भाव.
माल मागेल खाली व्हायचं भाऊ, मागले होऊन द्या परत.
पुढे किती? खाली करणे सेम रेट में खाली करे.
हा.
एक हजार एकसष्ट.
पुढे बसा गाडी.
चला काका, किती लावले काका आज?
एक हजार एक लावले.
तुमची अपेक्षा आहे कशा व्यापाऱ्याने लावली?
नाही, व्यापाऱ्यांनी दिले.
तुमची किती अपेक्षा आहे?
अपेक्षेचा काय विषय नाही, आता मार्केट पाहिलं नाही, आले आलेच ते ना लावले.
ठीक है, ठीक, बता जल्दी उसको अभी क्या लगाने का.
जाऊ राहिलं ना.
कुठला माल दादा? तळेगाव दिंडोरी, सिमेंट तळ, चांदवड. अरे म्हण ना, किती लावले?
काय भाव लावला?
अंबादास भाऊ किती लावले?
पुरे पुरे लावून दिले हजार रुपये.
एक हजार लावले.
हा, एक हजार. वरती एक रुपया पण नाही होणार आहे. वरती एक रुपया लागत नाही, त्याच्यामुळे तो लागणार नाही. जे आहे ते मोकळं आहे आपलं. इडून लावून द्यायचं, तिथं नाही करायचं खाली, त्याला महत्व नाही आपल्याला. हा.
एक हजार.
एक हजार रुपये.
हॅलो, एक हजार रुपये.
हा नाही नाही, एक हजार, एक हजार.
आता साडेआठ केले ना, आता काय करू? तीस रुपये.
शाहू आहे ना? कुठले आहे आता?
चांदवड हर्सुल.
काय भाव मागितला आज?
नऊशे एकवीस चालू आहे आमच्या.
तुम्ही सांगितलं का व्यापारी मागितलं?
नाही, व्यापाऱ्यांनी पावती दिलेली.
नऊशे एकवीस पर्यंत. ठीक, नऊशे एकवीसची पावती दिली शाहूला. ओके. सगळा शाहूच आहे का?
सौशे सत्तर जाळी.
ओके, तुम्हाला काय भाव द्यायची?
नऊशे एकतीस म्हणत होतो आम्ही.
ठीक, काही नाही, थोडा फरक राहील.
दहा रुपयाचा फरक फक्त. नऊशे एकवीस.
बोला, आज काय भाव मागितलं सांगा पटकन.
अजून काही आता चालू आहे.
इतक्यात आले. ठीक. व्हरायटी कोणती आपली? अरे म्हणे एकशे आठ आहे का? कुठे एकशे आठ? कोणती एकशे आठ? ठीक आहे. एकशे आठ, एकशे आठचा माल आहे मित्रांनो.
अकराशे अकरा सांगितलं ना, अकराशे अकरा लावा म्हणलं.
अकराशे अकरा, एकशे आठला का दोन्ही पण?
एकशे आठ नाही, अरे मनोज.
अरे मानायचे का? बोला ना तुम रेट तो बताओ ना. हो? किती गेले?
लावले त्यांना. नाही बात अलग है.
बर, बताओ तुम.
बरं जा ना मग.
कसा राहू द्या, असा पहिला शेतकरी असेल तुम्हाला भेट.
<laughs> इडच आहे काय ते?
आमचे आई शेतकरी काय म्हणत्या, सांगा म्हणजे किती माल
कमी करायचीच नाही इडच.
पंच्याहत्तर.
बरोबर.
हजार रुपये लागले, हजार. हो जाते का मामा?
आर्यमान आणि एकशे आठ आहे.
बोल ना. अरे मी सांगायला आठशे लाव लावलं काय? ए, तुला बाराशे रुपये किती? बाराशे दे ना करून गाडीवर जाऊन चारशे कमी कर. अरे तुला किती माहिती राहू दे रे, चांगली चांगली कमी करून टाकतो आम्ही.
माल पाहिजे काय तू?
त्यापेक्षा तर आहे.
आमची अपेक्षा आमची अपेक्षा आणि या जगामध्ये अरे बाबा, टाटा बरं का, रतन टाटाला अपेक्षा नाही संपली तर आम्ही आम्ही बळी आहे.
हे भेटले नाही. मग निघून जा. रतन टाटा नका बनवू रे.
काका, किती लावले फायनल? किती लावले याचे?
एक हजार लावले.
तुमची काय अपेक्षा आहे? अकराशे.
त्यांना किती दिले तरी काय कमीच आहे.
याला माहिती.
त्यांना किती दोन हजार जरी लावले तरी तो
पहिले अकराशे झाली पाहिजे. पहिले अकराशे रुपये झाली पाहिजे.
अकराशे अकरा लाव.
अकराशे अकरा. शुभ अकरा लावा आज.
माझी इच्छा आठशेनीच भेटेल.
जाऊ का?
एक हजार नाही, एक हजार नव्याण्णव.
एक हजार अकरा झाले ना.
इंग्लिश मध्ये
हा, मग दिला ती एक करून.
एक हजार अकरा लावले.
अकरा करतो. तुम्ही नव्याण्णव केले.
पंच्याहत्तर कॅरेट आहे ना?
पहिलाच पुढे आहे आमचा. पंच्याहत्तर कॅरेट.
नाही म्हणा, तोटा झाले आम्ही घरी गेलो आता.
कुठे गाळा?
रिजवा.
हे काय जा.
जाऊ द्या, आलो. काय भाव मागितला?
मागितले साडे साडे नऊ.
किती अपेक्षा आहे?
बाराशे.
बाराशे रुपये. अरे मग
माल पण आर्यमाने मालाची क्वालिटी आहे.
सुपर क्वालिटी. मागितले किती? साडे नऊशे.
साडे नऊशे.
ठीक.
जाऊ अकराशे चला तुमच्यासाठी.
नऊशे सत्तर.
हा, जे बोललं ते लावलं.
नऊशे एक्क्याऐंशी. आर्यमान आहे ना?
हो, अरे.
नऊशे एकाहत्तर रुपये आर्यमान. गाव कोणतं काका आपलं?
डोंगरगाव.
विंचूर डोंगरगाव?
नाही नाही, चांदवड.
चांदवडचं. धन्यवाद.
हो.
किती किती लावले?
आठशे.
तुम्ही किती सांगितले? एक हजार एक रुपये. ठीक. गाव कोणतं आपलं?